सुरेश वाडकर यांचा जन्म कोल्हापूरचा. वडील मिल कामगार असल्याने मुंबई येथे स्थायिक झाले. सुरेश वाडकर यांनी मुंबईमध्ये संगीताचे प्रशिक्षण घेतले. 1976मध्ये हिंदी चित्रपट गीतांची अखिल भारतीय पातळीवरील स्पर्धेत त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्यामुळे त्यांना रवींद्र जैन यांनी सर्वप्रथम पहेलीमध्ये गाण्याची संधी दिली. त्यानंतर त्यांना हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये अनेक दिग्गज संगीतकारांनी गाण्याची संधी दिली. हिंदी चित्रपट गीतांबरोबरच त्यांनी मराठी भक्तिगीते, चित्रपट गीते देखील गायली. मेघारे मेघारे, मैं हूँ प्रेमरोगी, चप्पा चप्पा चरखा चले अशी असंख्य गाणी त्यांची सुप्रसिद्ध आहेत. रविवार 22 सप्टेंबर 2024 रोजी राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशनतर्फे हिट्स ऑफ सुरेश वाडकर मेघारे मेघारे या कार्यक्रमाचे आयोजन ब्रिजधाम आश्रम या ठिकाणी करण्यात आले होते. प्रख्यात गायक पंडित सुरेश वाडकर यांचा मागील महिन्यात झालेल्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात खूप सुंदर बहारदार गीते सादर करण्यात आली. उपस्थित रसिकांना मंत्रमुग्ध करण्यात सर्वच गायकांनी महत्वाची भूमिका बजावली. संस्थेच्या अध्यक्ष प्रांजली मोहीकर यांनी सर्व गायकांना त्यांच्या मनोगतातून प्रेरणा दिली. तसेच गायकांना व्यासपीठ मिळावे हा उद्देश ठेवून हा कार्यक्रम आयोजित केला होता असे सांगितले. कार्यक्रमामध्ये शैलेश मोहीकर, प्रतिमा बेनगी, दीपक कांबळे, अनिल कोकाटे, मंजिरी सवळे, विनायक बेनगी या सर्व प्रसिद्ध गायकांनी सुरेल आवाजात सुंदर सादरीकरण केले. सूत्रसंचालन डॉक्टर सुरेश खमितकर यांनी केले. सर्व गायकांना त्यांनी केलेल्या उत्तम सादरीकरणासाठी राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशनतर्फे सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमास संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक प्रेमचंद मेने, विश्वस्त ज्योती मेने, विश्वस्त वेदांत मोहीकर, सदस्य सुहास भोसले, अनुराधा निकम आदी उपस्थित होते. रसिक मनाच्या उपस्थित रसिकांनी हजेरी लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाची सांगता सपने में मिलती है या गाण्याने झाली. या गाण्यावर उपस्थित रसिकांनी नृत्य करून गाण्याचा आनंद घेतला. कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय सुंदर कार्यक्रमाचा आनंद घेतल्यानंतर भोजनाचा आस्वाद घेऊन कार्यक्रम संपन्न झाला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.